प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. एक सद्ग्रस्त सज्जन संत समागमला जाण्याची तयारी करत होते. तेवढ्यामध्ये यमदूत त्या ठिकाणी आले आणि म्हटले, महाराज झाला, आता तुमचा वेळ झाला, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्यावेळेला ते म्हटले की का नाही, आनंदानं तुमच्याबरोबर येईन, पण माझी एक प्रार्थना आहे, विनंती आहे. मी जी आता बॅग भरलेली आहे ती कोणतंही पिकनिक करण्यासाठी किंवा मजा करण्यासाठी मी चाललेलो नाही आहे, तर सद्गुरूच्या वचनाचं पालन करून संत समागम करण्यासाठी चाललेलो आहे. माझी विनंती आहे, फक्त 10 दिवसाची मला सुट्टी द्या, मुदत द्या. त्यावेळेला यमदूतांनी प्रार्थना करून देवदूताला विचारलं, तेव्हा निराकाराने ज्या देवदूताकडं कामगिरी दिली होती त्या देवदूताने यमदूताला सांगितलं, बाबा रे, आईच्या उदरात असताना ज्या गोष्टीचं वचन मनुष्यानं दिलं होतं त्याचं तो तंतोतंत पालन करतोय आणि मला जाणून ओळखून माझी भक्ती करून खरं तर संत समागम करतोय, इतरांना अंधारातून प्रकाशाकडं नेण्याचं कार्य तो करतोय. माझ्या मूर्त रूपापासून अज्ञानात फसलेल्या लोकांना अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचं काम करतोय आणि खरं तर अंधारातून लोकांना प्रकाशाकडे नेण्याचं काम करतोय, तर तो महान कार्य करतोय, त्याला 10 दिवसाची सुट्टी दे. 10 दिवसाचा समागम झाला, त्याच्यानंतर पुन्हा यमदूत आले आणि म्हटले आता आपल्याला जायला हरकत नाही. तेव्हा ते म्हटले की कृपा करा, फक्त 4 दिवसाची मला मुदत द्या, कारण आता संत निरंकारी मिशनचं रक्तदान शिबिर आहे, 4 दिवसावरती आहे, त्याची सेवा करायची आहे, रक्तदान करायचं आहे, त्याच्यानंतर मला खुशाल न्या. त्याच्यानंतर यमदूताने तेव्हाही सुट्टी दिली. त्याच्यानंतर पुढे 4 दिवसानं यमदूत घ्यायला आला, तर ते म्हटले की आत्ता संत निरंकारी मिशनचं विश्वभरात साफसफाई अभियान आहे. असे ते कार्यक्रम चालूच राहिले आणि यमदूत आणि देवदूत सुट्टी देतच राहिला. आणि जवळजवळ असं करत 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 पुन्हा समागम आला, पुन्हा रक्तदान शिबिर, पुन्हा साफसफाई अभियान, असे हे कार्यक्रम करत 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 जवळजवळ 40 वर्ष निघून गेली. त्याच्यानंतर त्या संत महात्म्यालाच वाटलं की आत्ता माझं शरीर जीर्ण झालेलं आहे, ना सेवेचं काय करू शकत, इतर महात्म्यांच्या सेवेमध्ये बोज होण्यापेक्षा मी देवाला, ईश्वराला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, आत्ता मला तू बिंदास घेऊन जा. आणि त्याच्यानंतर प्रार्थना देवदूतानं ऐकली आणि यमदूताला पुन्हा पाठवलं की जा बाबा, परत ऑफर आलेले आहे आपल्याला. आणि मग तो यमदूत तिथे आला आणि तो घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या नंतर देवदूत म्हटले की या सदग्रस्तांना ना स्वर्ग ना नरक, यांना फक्त मोक्ष. यांना आता ना 83,99,999 योनी फिरण्याची गरज आहे, यांना फक्त मुक्ती. कारण ते धर्तीवरती असतानाच माझ्याशी येऊन मिळालेले आहेत. फिजिकली फक्त धर्तीवरती सेवा करत होते. त्यावेळी ते सद्ग्रस्त विनंती करतात की भगवंता, देवा, मला का स्वर्ग नाही आहे? तेव्हा धर्तीवरची लोक सगळे विचार करतात की मला स्वर्गात जायचं आहे, स्वर्गात जायचं आहे, आणि मी एवढा संत समागम, एवढ्या सेवा केल्या, ब्रह्मज्ञान घेतलं, तुम्हाला जाणलं, आणि आता तुम्ही म्हणताय मला स्वर्ग नाही आहे आणि कुठलीच गोष्ट नाही आहे, जन्ममरणाचा फेराच नाही आहे, तेव्हा स्वर्ग का नाही आहे एवढं उत्तर द्या. तेव्हा देव म्हटले, अरे मूर्खा, इथे स्वर्ग आणि नरक काही नसतं. तू जन्माला येऊन संत समागम करत होतास ना, रक्तदान करत होतास ना, खरं तर जन्माला येऊन संत समागम केलास ना, तोच खरा स्वर्ग होता. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आणि म्हणून स्वर्गातले आम्ही देवी देवता सुद्धा इच्छा करतो की स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा एक वेळ मनुष्य जन्म. अहो, स्वर्गातले देवसुद्धा जर इच्छा करत असतील की आम्हाला एक वेळ मनुष्य जन्म मिळावा, म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं, या माझ्या भाविक सज्जनानो, या आणि संत निरंकारी मिशनमध्ये येऊन एक संत निरंकारी मिशनच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हा, श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं तुम्हीसुद्धा जगाला ओरडून सांगा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. या आणि तुम्ही सांगा. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हटले, तुम्हाला सावध करत असताना क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि सावध होऊन काय सांगितलं?
काय सांगितलं तुकोबारायांनी? अंगारा, भंडारा, नारळ, उलट्या पकाची कोंबडी, बोकड काही सांगितलं नाहीये. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि मनुष्य सावध होऊन काय कर, काय कराय सांगितलं? संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जर परम म्हणजे मूळ या ईश्वराचा अर्थ जर जाणायचा असेल तर तातडी कर त्या परमात्म्याची. कोणत्या? तर संत समागमे धरावी आवडी, तू समागमची आवड धर आणि तातडी कर त्या परम गोष्टीचा अर्थ जाणण्याची, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहो. अरे डोळ्यात धूर गेल्यासारखा आंधळी भक्ती करू नको, खोटी भक्ती करू नको. आम्हाला सवयच लागलेली आहे, खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खातंय गटकाळी आणि खोटं बसलंय पाटकोळी. आणि खरं तर खोटंच आमच्या पाटकोळीवर बसलेलं आहे. त्यामुळे कितीही इमानदारीनं राखण करणारा कुत्रा असू द्या, त्याला दरवाजात आपण बसवतो. आणि लबाड मांजर तुम्ही घरातनं बाहेर गेला की दूध उलटं करून सांडून रिकामं होतं, त्याला आम्ही जेवताना बाजूला बसवतो, त्याला कुरवाळतो. आणि जो खरा इमानदार कुत्रा आहे त्याला आम्ही दरवाजामध्ये बसवतो किंवा गोट्यात बसवतो. यालाच म्हणतात खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खातंय गटकाळी आणि खोटं बसलंय पाटकोळी. आणि म्हणून तुकोबारायांना जगाला ओरडून सांगावं लागलं, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. म्हणून आज जगामध्ये संत निरंकारी मिशन त्या एका प्रभू परमात्म्याची, जो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य अंत रहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, अशा देवाची साक्षात निर्गुण निराकाराची ओळख करून देण्याचं महान कार्य आज संत निरंकारी मिशन करत आहे. म्हणून तुम्ही या श्रद्धेचा नमस्कार करा आणि स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून यहलोक आणि परलोक सुहेला करा. आणि मग बघा, 83,99,999 योनी तुम्हालाही फिराव्या लागणार नाहीत. आणि तुम्हीसुद्धा ज्या वेळेला हा जीवन प्रवास संपेल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा भगवंत म्हणेल की अरे कसली स्वर्गाची अपेक्षा करतो, आता तुला मी मुक्ती देणार आहे. आत्ता तुला 83,99,099 योनी फिरायची गरज नाही आहे, कारण तू धरतीवरती असतानाच माझी प्राप्ती केलीस सद्गुरूकडून आणि संत समागम करून, रक्तदान करून, स्वच्छता अभियानमध्ये सेवा करून तू खरं तर धरतीवरतीच स्वर्ग उपभोगला आहेस. तुला फक्त आता मोक्ष, मोक्ष आणि मोक्षच मिळेल. या माझ्या हरीच्या लाडक्यानं, या संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि स्वतःच्या जन्माचा उद्धार करा, यहलोक आणि परलोक सुहेला करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.